नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातील रुबाबदार आणि हँडसम हक म्हणून एक काळ गाजवणारा ज्येष्ठ अभिनेता म्हणजे अजिंक्य देव. आजही अजिंक्य देव यांची लोकप्रियता तसूभरही कमी झाली नाही. अजिंक्य देव यांना कुटुंबाकडूनच अभिनयाचा वारसा मिळाला आहे. त्यांचे आई वडील दिवंगत अभिनेते रमेश देव आणि दिवंगत अभिनेत्री सीमा देव या जोडीने देखील कलाविश्व गाजवलं होतं. विशेष म्हणजे आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत अजिंक्य देव यांनी कलाक्षेत्रात पहिलं पाऊल टाकलं. ऐंशी ते नव्वदचा काळ गाजवणाऱ्या अजिंक्य देव यांना दोन मुलं आहेत. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये अजिंक्य देव यांनी आरती देव यांच्याबरोबर लग्न केलं होतं. माझं घर माझं संसार या चित्रपटामुळे अजिंक्य देव यांना खरी ओळख मिळाली. त्यानंतर माहेरची साडी हा चित्रपट तर सुपरहिट ठरला. अजिंक्य देव यांचा मोठा मुलगा आर्य हा देखील कलाविश्वात सक्रिय आहे. सध्या तो सहाय्यक दिग्दर्शकाचं काम करत आहे. सध्या सोशल मीडियावर आर्यच्या लग्नाची बातमी वाऱ्यासारखी पसरली आहे. आर्य सध्या एका अभिनेत्रीला जवळपास चार पाच वर्षापासून डेट करत आहे. ती अभिनेत्री दुसरी तिसरी कोणीही नसून केतकी माटेगावकर आहे. केतकी देखील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. टाइमपास या चित्रपटामुळे तिला खरी ओळख मिळा मिळाली. तसेच केतकी एक गायिका देखील आहे. अजून तरी त्यांनी प्रेमाची कबुली जगजाहीर केली नसली तरी नक्कीच त्यांच्यात काहीतरी चालू आहे असा अंदाज चाहत्यांनी बांधला आहे. तर मंडळी, तुम्हाला या दोघांना पती पत्नीच्या रूपात पाहण्यास आवडेल का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.